अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. 26 ऑगस्ट श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी आपल्याला काही 7 वस्तू घरी आणायच्यात. त्याने काय होईल, तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता जाणवणार नाही. पूर्ण अवतार असलेला श्रीकृष्णाने श्रावण Krishna पक्ष अष्टमीला पृथ्वी तलावर जन्म घेतला. तो दिवस मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर चंद्रवृषभ राशीत असताना होता. हा दिवस म्हणजे Krishna गोकुळाष्टमी, गोकुळाष्टमी, श्रीकृष्ण जयंती आदी नावाने ती ओळखली जाते. जन्माष्टमी या दिवशी भगवान कृष्णाचे तत्व वातावरणात नेहमीपेक्षा 1000 पटीने जास्त असते. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. श्रीकृष्णाची अन्य उपासनाही भावपूर्ण केल्यास श्रीकृष्णाचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच प्राप्त होतो. या दिवशी दिवसभर उपवास करून रात्री 12 वाजता बाळकृष्णाचा जन्म साजरा करतात. त्यानंतर प्रसाद घेऊन उपवास सोडतात किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी दही काल्याचा प्रसाद घेऊन उपवास सोडला जातो. श्रीकृष्ण जन्माची वेळ रात्री 12 वाजता असल्यामुळे त्यापूर्वी पूजनाची सिद्धता करून ठेवावी. 12 वाजता शक्य असल्यास श्रीकृष्ण जन्माचा पाळणा गीत लावावा. नंतर आपल्याला पंचोपचार पूजा करायची. श्रीकृष्णाची षोडशोपचारी पूजा करणे शक्य नाही त्यांनी पंचोपचारी पूजा करावी. पूजन करताना सहपरिवार श्रीकृष्णाय नमः हा नाममंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर आपल्याला श्रीकृष्णाला दही, पोहे, लोणी यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. श्रीकृष्णाची नंतर आरती करायची. गंध, हळद, कुंकू, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य हा क्रमाने क्रमाने आपल्याला अर्पण करायचा आहे. जे काही लोक काही कारणास्तव श्रीकृष्णाची पूजा करू शकत नाही त्यांनी श्रीकृष्णाची नुसती मानस पूजा केली तरी चालते. याचा अर्थ काय, प्रत्यक्ष पूजा करणे शक्य नसल्यास पूजनाचे सर्व उपचार मानसिकरित्या म्हणजे मनाने श्रीकृष्णाला अर्पण करावे आणि श्रीकृष्णाचा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र पाठ करावा. श्रीकृष्णाने भगवद्गीतेत दिलेला न मयि भक्त प्रसंती म्हणजे माझ्या भक्तांचा नाश होत नाही या वचनाचे स्मरण करून आपल्यामध्ये अर्जुनाप्रमाणे निक्षीम भक्ती निर्माण व्हावी यासाठी श्रीकृष्णाला मनोभावे प्रार्थना करावी. विविध खाद्यपदार्थ, दही, दूध, लोणी हे सर्व एकत्र कालवणे म्हणजे काला होय. श्रीकृष्णाने गायी चारताना स्वतःचे आणि सवंगड्याच्या शिदोरी एकत्र करून खाद्यपदार्थाचा काला केला आणि सर्वांसह ग्रहण केला. या कथेला अनुसरच गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी काला करण्याची म्हणजे दहीहंडी फोडण्याची प्रथा आहे. ईश्वराची अनेक प्रकृतीद्वारे अनंत प्रकटीकरण रूपे आहेत. अनेक तत्वामध्ये एक तत्वाच्या अनुभूतीद्वारे जी आनंदमयी प्राप्त होते ती म्हणजेच गोपाल काल्याचा प्रसाद. त्याची गोडी अवर्णनीय असते. श्रीकृष्ण जन्माष्टमीची वाट सर्व Krishna भक्तांनी आवर्जून करीत असतात.
जन्माष्टमीच्या दिवशी उपवास ठेवून रात्री 12 वाजता बाळकृष्णाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. यावेळी श्रीकृष्णाला दही, पोहे, सुंठ असे वेगवेगळे पदार्थ अर्पण केले जातात. त्यानंतर भक्तांमध्ये वाटले जातात. जन्माष्टमीचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी श्रीकृष्णाची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. श्रीकृष्ण जन्माष्टमी 26 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. यंदा श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या वेळी आपण काहीतरी 7 वस्तू घरी नक्कीच आणा. त्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येईल. धनाची कमतरता कधीही भासणार नाही. तर कुठली गोष्ट आहे ते आज आपण पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे शंख. हिंदू धर्मात शंखाला अत्यंत शुभ आणि पवित्र मानले जाते. मंदिरात शंख वाजवण्याची परंपरा आहे. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जाही दूर होते. घरात शंखनाद केल्याने सुख शांती येते. त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी शंख जरूर आणा. दुसरं म्हणजे तुळशीचे रोप. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते. तुळशीचे रोप हे देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. घरात तुळशीचे रोप ठेवल्याने धनधान्याची नेहमीच भरभराट होते. याशिवाय नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यानंतर दररोज सकाळ संध्याकाळी तुळशीजवळच्या आपण दिवा एक लावायची पद्धत आहे. त्यामुळे जन्माष्टमीच्या वेळी घरी तुळशीचे रोप नक्कीच आणा. तिसरं म्हणजे बासरी. भगवान श्रीकृष्णाला बासरी अत्यंत प्रिय आहे. श्रीकृष्णाचा शृंगार करताना बासरी देखील सजवली जाते. घरात बासरी वाजवणे शुभ मानले जाते. त्यामुळे घरात शांतता कायम राहते. जन्माष्टमीच्या दिवशी घरी तुम्ही बासरी आणल्यास तुमची अडलेली कामे पूर्ण होतील. चौथं म्हणजे मोराचे पीस. श्रीकृष्णाच्या शृंगाराच्या वेळी मोर पिसाची देखील सजावट केली जाते. खास करून कृष्णाच्या डोक्यावर मोराचा पंखही नेहमीच लावलेला दिसतो. घरात मोराचे पंख असल्यास सुख समृद्धी येते. याशिवाय श्रीकृष्णाला मोरपंख अत्यंत प्रिय आहे. मोरपंख घरात लावल्याने आपल्या वैवाहिक जीवनात सुख समृद्धी येते. तसेच पती पत्नीमध्ये भांडणं होत असल्यास बेडरूममध्ये मोरपंख लावल्याने घरात आर्थिक समस्या असेल तर दक्षिणेकडे भिंतीवर मोरपंख लावावे आणि रोज त्यांना धूपदीप लावून त्यांची अगरबत्ती करून ओवाळावा. त्याने आर्थिक समस्या दूर होतात. गाय आणि वासराची मूर्ती ही आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी आणायची. म्हणजे श्रीकृष्णाला गाय आणि वासरं खूप आवडायची, म्हणून त्या दिवशी आपल्याला गाय आणि वासराची मूर्ती आपल्याला घरी आणायची. तर याने काय होईल, घरात सुख समृद्धी वाढेल. तर ही मूर्ती पण तुम्ही आपल्या देवघरात आणून स्थापन करायची. तर दुसरं म्हणजे खडीसाखर आणि दही. खडीसाखर आणि दही भगवान श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहे. जन्माष्टमीच्या दिवशी खडीसाखर आणि दह्याचा नैवेद्य श्रीकृष्णाला दाखवून आपल्या घरातील सर्वांनी अर्पण करायचा आहे. असं केल्यानं घरात आर्थिक तंगीचा सामना करावा लागणार नाही. तसेच यामुळे भगवान श्रीकृष्ण यांची कृपादृष्टी आपल्या घरावर राहील.
नंतर म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती. बाळकृष्णाची मूर्ती ही आपण या दिवशी घरी आणू शकता. बाळकृष्णाची पूजा केल्याने घरात सुख शांती नेहमीच टिकून राहते. जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची पूजा करतेवेळी झोपाळा देखील सजवला जातो. त्यानंतर बाळकृष्णाला त्यावर ठेवून पूजा केली जाते. तर या गोष्टी तुम्ही आपल्या घरी नक्कीच आणा, कारण जन्माष्टमी दिवशी सेवा केल्याने त्याचे खूप पुण्य मिळते. म्हणून तुम्ही जन्माष्टमी दिवशी या 7 वस्तू नक्कीच घरी आणा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.